विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया या घटकामध्ये काही नमुना प्रश्नांचा आढावा घेऊ. तर हा घटक अत्यंत महत्वाचा आहे. दशांश अपूर्णांक आणि चार मूलभूत क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या स्वरूप असलेल्या काही प्रश्नांचा आपण या पाठामध्ये आढावा घेऊया. पहिला प्रश्न आहे, दोन संख्यांचा गुणाकार तीन दशांश नऊ दोन आहे, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर त्या तर मोठी संख्या कोणती? म्हणजेच दिलेल्या संख्येमध्ये मोठी संख्या कोणती आहे आपल्याला शोधायचंय. पर्याय एक पाच दशांश सहा, पर्याय दोन एक दशांश चार, पर्याय तीन दोन दशांश आठ, पर्याय चार चार दशांश दोन. अशा पद्धतीचं जेव्हा आपल्याला गणित येतं तेव्हा एक संख्या ही दुसरीच्या दुप्पट आहे, दुसरीच्या दुप्पट आहे म्हणजेच आपल्याला दोन संख्या इथं पाहावे लागते. एक आहे ही पहिली संख्या आणि दुसरी आहे दुसरी संख्या. मग सांगितलेलं आहे की पहिली संख्या ही दुसरीच्या दुप्पट आहे. मग इथं आपल्याला दुसरी संख्या ही एक्स म्हटली तर पहिली संख्या ही दोन एक्स आणि दोन संख्यांचा गुणाकार तीन दशांश नऊ दोन आहे, म्हणजे जर या दोन संख्यांचा गुणाकार केला तर तो तीन दशांश नऊ दोन येतो. म्हणजेच दोन एक्स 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 वर्ग दोन एक्स वर्ग बरोबर तीन दशांश नऊ दोन. म्हणजेच आता आपल्याला याला सोडावं लागेल की एक्स वर्ग बरोबर तीन दशांश नऊ दोन भागिले दोन, म्हणजेच एक्स वर्ग बरोबर दोन भागालो बे एक बे एक बे एक उरला एकोणीस, बेन्नम अठरा, एक एक उरला बारा, बेसकम बारा, म्हणजेच एकोणीस दशांश सहा हे एक्स वर्गचं आपल्याला उत्तर आहे. म्हणजेच जर आपल्याला एक्स ही संख्या काढायची असेल तर त्याला आपल्याला वर्गमुळात टाकावं लागेल. म्हणजेच एक्स बरोबर वर्गमुळामध्ये एकोणीस दशांश सहा. तर आपल्याला माहिती आहे, म्हणजे जर आपण डायरेक्ट वर्ग आपल्याला जर पाठ असतील तर आपल्याला माहिती आहे की चौदा या संख्येचा जे वर्ग आहे तो एकशे शहाण्णव आहे, म्हणजे एकशे शहाण्णवच वर्गमूळ हे चौदा आहे. आपण जर धरलं तर एकोणीस दशांश सहा आहे म्हणून ते एक दशांश चार. आता इथं काय सांगितलेलं आहे, एक्स ची किंमत पहिली संख्या ही आली, दुसरी संख्या चार एक दशांश चार, आणि ही पहिली जी संख्या त्याच्या दुप्पट म्हणजे आली दोन दशांश आठ. जर आपण या दोन संख्यांचा जर गुणाकार केला, दोन संख्या आपल्याला दिल्यात एक दशांश चार आणि दोन दशांश आठ, चौदा आठ एकशे बारा आणि चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि अकरा एकोणचाळीस. दशांश चिन्हच्या गुणाकाराच्या नियमानुसार दशांश चिन्ह हे एक आणि एक दोन म्हणजे तीन दशांश नऊ दोन हे येईल. म्हणजेच आपल्याला पहिली संख्या एक दशांश चार आणि दुसरी संख्या ही दोन दशांश आठ. पहिली एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, म्हणजे पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे अशा पद्धतीने आलेली आहे. तर विचारलेल्या मोठी संख्या कोणती, तर आलेली आपली मोठी संख्या आहे दोन दशांश आठ. म्हणजे आपलं उत्तर जेव्हा येतं तेव्हा आपल्याला त्या तो पडताळा देखील भरावा लागतो की आपलं उत्तर बरोबर आहे की नाही. दुसरा आहे एक छेद दहा अधिक अकरा छेद शंभर अधिक एक हजार एकशे अकरा छेद शंभर चे दशमान सममूल्य आहे. दशमान सममूल्य म्हणजे त्यांची बेरीज करून आपल्याला कोणती संख्या सांगायची. एक आहे एक दशांश एक एक एक, दुसरा आहे शून्य दशांश एक एक एक, तिसरा आहे शून्य दशांश तीन दोन एक, चौथा आहे शून्य दशांश एक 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 एक. तर आपल्याला याची मांडणी करावी लागेल. आता पहिला जो आहे याचं एक छेद दहाचं जर आपण दशांश अपूर्णांकामध्ये मांडणी केली तर आपल्याला एक शून्य दशांश एक. आता अकरा छेद शंभरची आपण मांडणी केली तर ते येईल शून्य दशांश एक एक. एक हजार एकशे अकरा छेद एक हजार याची जर आपण बेरीज मांडणी केली दशांश अपूर्णांकामध्ये एक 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 अशा पद्धतीने, आणि मग आपल्याला याची करायची आहे बेरीज, कारण ही या ठिकाणी जी बेरीज दिलेली आहे ती दशांश अपूर्णांकामध्ये आपल्याला करायची आहे. म्हणून एक दोन एक या ठिकाणी एक दोन तीन दशांश शून्य म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे शून्य दशांश तीन दोन एक एक. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला हे उत्तर होतं. यामध्ये आपल्याला दशमान सममूल्य काढताना खाली एक वर जेवढे शून्य आहे तेवढं आपलं स्थान हे तेवढ्या संख्या दशांश चिन्हाच्या नंतर येणं गरजेच्या असतं. तिसरा प्रश्न आहे दोन कॉमा शून्य दशांश दोन, शून्य दशांश शून्य दोन, शून्य दशांश शून्य शून्य शून्य, शून्य दशांश शून्य शून्य दोन यांचा गुणाकार किती? पर्याय आहे शून्य दशांश शून्य एक सहा, पर्याय दोन शून्य दशांश शून्य शून्य एक सहा, पर्याय तीन शून्य दशांश शून्य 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 एक सहा आणि पर्याय चौथा आहे शून्य दशांश शून्य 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 एक सहा. तर या ठिकाणी असा जरी प्रश्न आला तर गोंधळून जाण्याची गरज नाही. आपल्याला दोन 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 लक्षात घ्यायचे आणि त्याची मांडणी आहे. दोन गुणिले दोन चार वेळेस आहेत, आपण मांडणी करू. तर या ठिकाणी आपल्याला जो गुणाकार येणार आहे तर तो गुणाकार आपण आधी करून घ्यायचा आणि गुणाकार केल्याच्या नंतर मग आपल्याला ते दशांश बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा. इथे सोळा आलेलं आहे हे आपलं, परंतु आता आपल्याला दशांश चिन्ह मोजावं लागते. एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे आपल्याला शून्य दशांश चिन्हाच्या नंतर सहा स्थान करावे लागतील. आपल्याला इथे दोन स्थान आहेत, म्हणजे चार एक दोन तीन चार दशांश शून्य, म्हणजेच आपलं या ठिकाणी उत्तर येईल शून्य दशांश शून्य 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 एक सहा. म्हणजेच आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये उत्तर दिसतंय. डायरेक्ट आपण गुणाकार करायचा आणि अशा पद्धतीचं गणित आल्यानंतर आणि नंतर मग दशांश चिन्हाची संख्या मोजून त्या पद्धतीने मांडणी करायची, आपल्याला उत्तर कमी वेळात मिळेल. चौथा आहे चार दशांश आठ मीटर लांबीच्या एका पाईपचे सात ठिकाणी कापून समान तुकडे केल्यास प्रत्येक तुकड्याची लांबी किती? पर्याय एक शून्य दशांश सहा सात मीटर, दुसरा आहे सदुसष्ट सेंटीमीटर, तिसरं शून्य दशांश आठ मीटर, चौथा आहे साठ सेंटीमीटर. तर हा प्रश्न बऱ्याच ठिकाणी नवोदय स्कॉलरशिपसाठी खूप महत्वाचा मानला जातो. कोणतेही आपण दोरी असो, पाईप असो, त्याचे जर आपण तुकडे केले, जेवढे आपण तुकडे समान तुकडे सांगितलेले आहेत, सात तुकडे केले म्हणजे त्याचे आठ भाग होत असतात. म्हणजेच चार दशांश आठ मीटरची जी दोरी आहे ही दोरी आपण जर सात वेळा सात ठिकाणी सात वेळा काही ठिकाणी वेळा सुद्धा आपल्याला प्रश्नामध्ये येईल किंवा सात ठिकाणी कापली तर त्याचे तुकडे होतील आठ. आणि मग आपल्याला समान तुकडे करायचे म्हणून आपण या ठिकाणी भागाकार.
आपण दशांश चिन्हाचा विचार न करता भाग दिला आठ एक आठ, आठ सक अठ्ठेचाळीस, सहाला दशांश चिन्ह आपलं एक नंतर आहे म्हणजे उत्तर आलं शून्य दशांश सहा मीटर. आता बऱ्याचदा परीक्षेमध्ये असे उत्तर शून्य दशांश सहा मीटर आपल्याला उत्तरामध्ये येत नाही, तर त्यावेळेस काय करायचं की आपल्याला इतर जो पर्याय दिलेला आहे सेंटीमीटरचा दोन पर्याय आपल्याला दिलेले असतात, मग त्याचा आपल्याला सेंटीमीटर मध्ये रूपांतर करावं लागेल. शून्य दशांश सहा एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर म्हणजे शंभर आपण त्याला गुणू तर शंभर सहा सहाशे उत्तर येईल आणि दशांश चिन्ह एक नंतर म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर येईल साठ सेमी, साठ सेंटीमीटर हे उत्तर आपल्याला मिळेल. म्हणजेच प्रत्येक जो तुकडा आहे पाईपचा तो आपल्याला चार पॉईंट आठ मीटरच्या आपण जर पाईप घेतला आणि त्याचे सात तुकडे केले तर आठ तुकडे होतील आणि प्रत्येक पाईपच्या तुकड्याची लांबी साठ सेंटीमीटर आपल्याला दिसून येईल. पाचवा प्रश्न आहे. हा प्रश्न प्रत्येक परीक्षेसाठी महत्वाचा आहे आणि असा एक प्रश्न परीक्षेमध्ये असतो. सात दशांश शून्य सात, सात दशांश शून्य शून्य सात, सत्तर दशांश शून्य शून्य सात, सातशे दशांश शून्य शून्य सात यांची बेरीज किती? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचे की आपल्याला दशांश चिन्ह आपण आधी मांडून घेऊन उजवीकडे आणि डावीकडे जी संख्या आहेत, अंक आहे ते आपण मांडले तर आपले उत्तर चुकत नाही. पर्याय एक आहे सातशे चौऱ्याऐंशी दशांश शून्य नऊ एक, सातशे चौऱ्याऐंशी दशांश शून्य आठ एक, सातशे त्र्याऐंशी दशांश शून्य नऊ एक, सातशे पंच्याऐंशी दशांश एक शून्य. आता आपण यांची मांडणी करून बेरीज किती येते पाहू. पहिला आहे सात शून्य सात, दुसरा आहे सात दशांश शून्य शून्य सात, तिसरा आहे सत्तर शून्य सात, सातशे सात शून्य शून्य सात. आता आपण व्यवस्थित याची मांडणी करून घेतलेली आहे आणि आता आपण याची बेरीज करणार आहोत. सात त्रिक एकवीस ला एक आणि दोन, सात आणि दोन नऊ, शून्य, सात आणि सात चौदाला चार, एक, सात आणि एक आठ, सात दशमलव. म्हणजे आपलं उत्तर येईल सातशे चौऱ्याऐंशी दशांश शून्य नऊ एक हे आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळेल. म्हणून पर्याय क्रमांक एक सातशे चौऱ्याऐंशी दशांश शून्य नऊ एक ही आपल्याला याची बेरीज दिसून येईल. तर आजच्या घटकामध्ये दशांश अपूर्णांक आणि त्यावरील ज्या मूलभूत चार क्रिया आहेत त्यांची उदाहरणं आपण बघितली. धन्यवाद.